Ramakrishna Hari. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. मी आज आलो इथं हत्ती घासाला. एकोणीस एकोणीस आणले ते डोक्यात माझ्या फावरायचं, पण त्यासाठी आता काडीची पेटीची तीन टोपणं घ्यायला लागते. पण हत्ती घास खूप मोठा आहे, चार टोपणं लागते, काय कळलं ना मला, पण चार टोपणं घ्यावं की तीन टोपणं घ्यावं ते आता दादाला विचारलं पाहिजे मला. आपला रणजित दादाला रणजित दादाला विचारतो संध्याकाळी की किती औषध घ्यायला लागेल, किती टोपणं घ्यायला लागतील एवढ्या हत्ती घासाला. मग त्याला विचारल्यानंतर मग मला सांगेल की आप्पा असं नाही असं घ्यायचं, एवढं नाही एवढं घ्यायचं, म्हणजे त्या हिशोबानं व्यवस्थित होईल आपलं काम. विचारतो आता संध्याकाळी रणजित दादा आला की त्याला किती लागणार किती नाही विचारून मग मगच उद्या संध्याकाळी आल्यावर शहराकडनं फौरण. आता लवकर आले जरा, सुरेश गेलाय मंडपाच्या का मंडप घालायला तिकडं. आता हे काल मी सोडलं होतं ते पाणी, अजून हत्ती घासात पाणी चालू आहे, तर ते बंद करतो आणि बंद करतो आणि मग घरी जातो. मी केलेलं चालू पाणी हे दिसत असेल तुम्हाला मित्रांनो, जुळजुळ वाटतं, ते पाणी बंद करतो आणि मग घरी जातो, ते पाणीच बंद करतो. तुम्ही बघू शकता मित्रांनो, ही आता माझ्या पाठीमागचं शाळू आणि बघा हे पुढे फ्रंट साईडचं शाळू आहे. शाळूच पीक असतं चार महिन्याचं आणि आत्ताचे शाळू पूस चालू झाला की लगेच शाळवासनी शाळू पोसायला लागले. पुसात हमेशा शाळू पोसतात आणि काय काहींच्या अगोदर पुसाच्या अगोदर काय बाहेर पडले की ह्या पुसात जे शाळू पोसतात त्यांचं पीक पीक चांगलं असतं, कणसं चांगली भरली जातात. आणि पुसाच्या अगोदर पोसलेली कणसं सगळी पाखरं पाखरं सगळं सत्यानाश करून टाकतात, सगळं खाऊन पिऊन मोकळी होते ते पाखरं. यासाठी शाळू नेहमी पुसात पोसला पाहिजे. चारच महिन्याचं पीक असतं, पूस माहीन शिमगा. आता पूस पूस झाला की परत माही येतील, माही आली की शिमगा, म्हणजे एका महिन्यानं परत आता एक दीड महिन्यानं एक दीड महिन्यानं शिमगा येणार. मग शिमग्याच्या आत तर काय शाळू निघून जातील, शाळू तर शिमग्यापर्यंत राहत नाहीत. दादा आता मी विचारतो तेवढं मला व्यवस्थित समजून सांगा, शाळवाचं पीक किती महिन्यात निघतं आपलं?
चार महिने.
आता या पुसात शाळू पुसल्याला चांगला असतो का त्याच्या अगोदर पोसल्याला चांगला?
पुसापासून पोचते तर शाळू निघ
शाळू हा, मग ते पुसात पोसल्यानंतर किती महिन्यानं परत निघते तर? पुसानंतर माय आणि शिमगा, शिमग्याच्या अगोदर किंवा शिमग्यानंतर?
शिमगा शिमग्यात निघते. शिमग्यानंतर शिमग्याच्या अगोदर निघते, मागं मोठं होतं.
हां, म्हणजे मा पाठीपुढे होते, जे अगोदर आगाप असते ते लवकर निघते, मागास असते ते लेट होते शाळू. मग तेच विचारायचं, बाकी काय नाही. आता शाळा आमच्याकडे जर चांगलं पोसलं जातं, तुम्ही बघू शकता कणसाची चांगली अशी सुंदररित्या बाहेर पडलं ती. आणि बघा हे आमचं दादा शेणाची पाठी टाकायला गेलो होतो उकारड्यात त्यांच्या, आणि आणि आता तुम्ही बघू शकता दिष्ट लागण्याजोगतं शाळेत बरं का, दिष्ट लागण्याजोगतं शाळेत कणसं बी दिष्ट लागण्याजोगते आहे ती.
कसं आहे तशी
तुम्ही जर जवळ करून जर तुम्हाला दाखवलं तर तुम्ही म्हणणार खरंच मोठी अशी, बघा केवढं मोठं कणीस आहे बघा तुम्ही तुमच्या डोळ्यानं.
माझ्या बिन पाणी येतो
आणि बिनपाणी, या शेताला पाणी लागत नाही, फक्त दायवाराच्या जीवावर शाळू उभा राहतोय.
थंडी
नुकती थंड आणि दायवार दोनच ह्याच्यात तो शाळवा एवढा पोचतो.
बरोबर व्हिडिओ
आणि शाळू जेवढा चांगला पोसेल तेवढा शेतकऱ्याचा फायदा. यंदा सगळ्यांनी कडबं जास्त होणार आहे ती. मधल्या पावसानं पाऊस पडल्यामुळे शाळू बरंच चांगलं आलं ते, काय काय करापलं ते काय काय ठिकाणी काय काय ठिकाणी चांगलं आलं ते शाळू. आता बघितल्या बघितल्या असं तुम्ही सांगू शकता की बऱ्यापैकी शाळू बरं आहे ती. हे चार महिन्याच्या पिकानंतर परत आता शेतकरी इथून परत वावर असं पावसाळ्यापर्यंत पडून राहतो वावर. पा जोपर्यंत पाऊस लागत नाही तोवर वावर पडून राहतं. मग पाऊस लागला की मग कोण भुईमुंग करतं, कोण सोयाबीन करतं, दोन पिकं अंत घेतली जाते त्याच्यानंतर. आणि त्याच्यानंतर मग परत परत त्याच्यानंतर मग मा ते एक पीक काढलं की परत दीपावली झाल्यानंतर मग शाळवाची पेरणी, हतक्या शाळवाची पेरणी होती. आणि मग हतक्यापासनं पुढचं हे चार महिने आपल्याला शाळू बघायला भेटतात शिवारात.
बाबू काय ते काय फिरते दिसतं म्हणायचं छान लागतील कारण आमचं घर पण दिसतं ते
आता तुम्ही बघू शकता आमचं दादांचं रानात असणारं शेड आणि दादांचं कायम वाचतोय आमचं बरं का रानात असते दादा. इथं ह्या राखणीला असते शाळू आमच्या दादा.
त्यावेळी
काही रानातनं कट डागातनं काढून आणते ना कटीत आणून ठेवल्या दादानी. आणि हरभरा पण आता तुम्ही आत बघू शकता थोडा थोडा कुठं कुठं हरभरा आहे, अजून त्याला काय घाटा आला नाही ती, पण हरभरानं सगळा मोराने खाल्यामुळं शेतकरी यंदा त्या हरभऱ्यापासून वंचित राहणार आहे का तर मोराने सगळा हरभरा खाऊन टाकले ते.
आलं मग
आता कोणाचं कोणाला लहान लहान असतील त्यांची गोष्ट वेगळी आहे, पण जे हरभऱ्याचं घाटं वगैरे सगळं खाऊन टाकले मोराने. नाहीतर या दिवसात आम्ही ह्या दिवसात आम्ही स्वतः हरभरं हरभरं भाजायला जायचो रानात. हरभरा काय करायचं, लोकांच्या कुणाच्या वावरातून उपटून आणायचा, मस्तपैकी ढाळक उपटून आणायचा हरभऱ्याचा. आणि गावात रानात कुठं काटक्या गुटक्या पडल्या असल्या किंवा असलं भात्यानं हे बघा असं कुठे कट्टीचं काय पडलं असलं ते घ्यायचं आणि हरभरा त्याच्यावर भाजायचा. आणि मस्तपैकी संध्याकाळची ह्या टायमाला या अजून थोडा वेळ आहे, सात साडेसात नंतर हरभरा रानात खात बसायचं. तो आनंदच वेगळा होता. आता तो आनंद राहिला नाही. माणसं आता विश्व जसं बदलत चालले तसं लोक बदलीत चालले, ती लोकांच्यात खूप असा बदल व्हायला लागलाय आणि पहिल्यासारखी माणसंच राहिली नाही ती. पहिली माणसं माणसासाठी जीव देत होते, तर आत्ताची माणसं माणसाचा जीव घेतात. पैशासाठी माणसं माणसाचा जीव घेतात. पहिली पैसा नसला तरी माणसं माणसाला जीव देत होते, पण आत्ताच्या ह्या युगात आणि पहिल्या युगात लय फरक. आम्ही पहिल्या युगातलं माणसं आहे आणि मी एकदम साधा भोळा स्वभाव आहे बरं का माझा मित्रांनो, एकदम साधा आणि सिंपल. कुणी मला शिवी दिली तर मी त्याला शिव्या बिव्या देत बसत नाही. काय द्यायच्या दिदी मला लागत नाही. उभं राहू द्या काय महाराज आमचा काय महाराज आता गाडी घेऊन गेलो तर शाळं बघायला वर. बर माऊली, बरं पिकं काय म्हणते ती वरची
त्या गेलेलो बघाय.
आहे का शाळं तुमचा चांगला?
काय बाराच म्हणाय.
म्हातारा सकाळी हा उजडायला काय आलं होतं खाल्लं का खाल्लं खाल्लं पेरलं का मी बघितले.
पाखरं खाली जमीन. हा का?
बरं, तुमची पण भर पडली असेल का नाही?
मी म्हणलं काय माहित आहे का, काय राहील ते आपलं खाऊ दे.
अरे खाली दिवशी हो नाही बा काय
मला सांगा शाळू हुरडा झाला का शाळू?
झाला पहिले
चालू हिरवा झालाय.
मग भाजा येईल का आता हुरडा?
या अजून.
अजून नाही.
किती दिवस लागतील हुरड्या?
दहा बारा दिवस.
दहा बारा दिवसानं जाऊया का तर हुरडा भाजून खाऊया.
हम्म.
किती वर्ष झालं आईला हुरडा नाही आम्ही खाला. हुरड्याची पार हुरडा पार्टी करू घेऊ तुम्ही मग खरंच की माऊली चेष्टा नाही, हुरडा पार्टी करू रात्री.
हो, करूया. हम्म.
कधी करायची?
करूया.
उद्या परवा दिवशी नाही, पुढच्या आठवड्यात, पुढच्या पुढच्या आठवड्यात नो पुढच्या आठवड्यात पुढच्या आठवड्यात होईल नका.
उद्या कुठं अजून कंस तरी व्यवस्थित येऊ कोरडा खायला. हम्म.
बरे आमचे दत्ता महाराज आहेत ती, ते आता सांगतात हुरडाची पार्टी पुढच्या आठवड्यात करणार आहे आम्ही. मग तुम्ही बी मित्रांनो या हुरडा खायला आमच्या शिवारातला, बरं का. आता मित्रांनो मी तुम्हाला शाळवाची माहिती दिल्या. चार ते आठ दिवसानं मी आणि दत्ता महाराज आमचे जाऊन हुरडा पार्टी करणार आहे. जर तुम्हाला या हुरडा पार्टीला याच असलं तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. रामकृष्ण हरी माऊली.